सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अंतर्गत शहापूर तालुका शाखेची नवीन कार्यकारिणी निवड करण्यासाठी रविवारी 30 जून रोजी सकाळी 11 वाजता धम्मदीप सांस्कृतिक भवन, गोठेघर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे तालुक्याच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर बैठकीत शहापूर तालुका शाखेचा आर्थिक आणि कार्य अहवाल मंजूर झाल्यानंतर ठाणे जिल्हा पदाधिकारी यांनी संस्थेच्या नियमांचे पालन करीत इच्छुक उमेदवारांच्या अर्ज लिखित स्वरूपात भरून घेण्यात आले. सर्व इच्छुक उमेदवारांचा अर्जाचा विचार करून उपस्थित जिल्हा पदाधिकारी यांच्या संगमताने शहापूर तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका नवनिर्वाचित कार्यकारिणी. ठाणे जिल्ह्याच्या वतीने नवनिर्वाचित कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश विश्वास कांबळे, सरचिटणीस विजय बंधू भोईर, कोषाध्यक्ष अनुदानित आश्रम शाळेचे शहापूर तालुका अध्यक्ष जगदीश कमलाकर थोरात, संस्कार उपाध्यक्ष मारुती राघो चन्ने, संस्कार सचिव मनोज गायकवाड, मनोज साळवे, प्रचार पर्यटन उपाध्यक्ष संविधान प्रतिष्ठानाचे शहापूर तालुका संस्थापक अध्यक्ष प्रभाकर श्रावण थोरात, प्रचार पर्यटन सचिव राजेंद्र लोखंडे, प्रचार पर्यटन सचिव सुमित उबाळे, संरक्षण विभाग उपाध्यक्ष विश्वास घायवट, संरक्षण विभाग सचिव निखिल धनगर, संरक्षण विभाग सचिव अमित चन्ने, कार्यालयीन सचिव यशवंत गांगुर्डे, तालुका हिशोब तपासनीस विद्याधर जाधव, शहापूर तालुका संघटक पदी संदीप कांबळे, स्वप्नील संगारे, सुनील भवार, संजय भालेराव जीवन, पंडित हेमंत वाघचौरे, अमर मोरे, संजय गायकवाड, सूरज धनगर, दिनेश कांबळे, भास्कर गायकवाड, गुरुनाथ लोखंडे, शंकर गायकवाड, राहुल रंथे यांची निवड करण्यात आली. ठाणे जिल्हा भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष विजय गायकवाड, प्रशांत गांगुर्डे, संस्कार सचिव ठाणे जिल्हा हिरामण पगारे, संरक्षण सचिव ठाणे जिल्हा छगन सुरवाडे, संघटक ठाणे जिल्हा बापू ढोडरे, कार्यालयीन सचिव ठाणे जिल्हा कांतीलाल भडांगे, संस्कार सचिव ठाणे जिल्हा अध्यक्ष शहापूर तालुका महिला कार्यकारिणी करुणा भडांगे, उल्हासनगर तालुका अंतर्गत वार्ड शाखेतील पदाधिकारी, बौद्धाचार्य, उपासक, उपासिका उपस्थित होते. या निवडीबद्दल पूर्ण शहापूर तालुक्यातील नवीन कमिटीचं शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.